नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारजी. बघा, शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज अवतारवाणीच्या दोनशे एकोणसाठ नंबरच्या पदामध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत की सतयुगात येऊन याने प्रल्हादाला वाचविले, त्रेता माझी रावण वदिला, द्वापारी कान्हा म्हणविले, येऊन या कलियुगात याने नानक नामाधारी येले, रूप आपुले बदलून याने ज्ञान रोपटे लाविले, स्वयं एक हा आदि अनादि जगजासी निरंकार म्हणे, वचन गुरुचे आहे ईश्वर पुन्हा पुन्हा अवतार म्हणे. प्रेमाने बोला धन्यरंकार. अवतारवाणीचं पद वाचत वाचत दासीचा हात येत हात वरती येत होता, म्हणजे दासीला कुठेतरी सवय लागली की बोलता बोलता हाताचे हावभाव करायची. एका बहिणीने कमेंट पाठवली की हात खाली करून बोलत जा. ठीक आहे, दासी प्रयत्न करेल, माफी असू द्यावी, दासीच्या लक्षात नाही आलं पण तुम्ही सांगितल्यामुळं दासीला ते वाटलं ठीक आहे, जर आवडत नसेल तर दासी नाही हात वर करणार. अजून सुद्धा हात हलतायत म्हणजे दासीला क्षमा करा, कुठेतरी सवय लागलेली माणसाची लवकर जात नसते, पण दासी प्रयत्न नक्की करेल की कमी हात खालीवर करेल. प्रेमाने बोला धन्यरंकार. दासीला अजून एक कमेंट आलेली आहे की ज्यावेळेस कंसाचा अधर्म वाढला त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी जन्म घेतला आणि त्या अधर्माचा नाश केला. मग आज या कलियुगामध्ये अधर्माचा नाश करण्यासाठी कोण जन्म घेणार आणि केव्हा जन्म घेणार? जसं की भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम पवित्राणाय साधूना विनाशाय चतुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे या धर्माच्या रक्षणासाठी मी युगायुगामध्ये येणार नक्कीच आहे. तसंच कमेंटमध्ये विचारलंय की नेमकं कोण येणार आणि कधी येणार, का तर अधर्म तर सगळीकडे माजलाय, आपण बघतो. पण दासी म्हणेल किंवा बाबाजी एके ठिकाणी म्हणले होते एकदा की रावण अभी मरा नहीं है. आपण जरी म्हणत असलो की भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध केला तरी आजच्या जमान्यामध्ये कंस मामा नाही का? किंवा श्री राम प्रभूंनी सुद्धा रावणाचा वध केला, मग आजच्या जमान्यामध्ये रावण नाही का? माझा सद्गुरू आज आलाय कशासाठी माहित आहे? माणसातली ही प्रवृत्ती बाहेर काढण्यासाठी. ज्यावेळेस श्रीराम प्रभू आले होते त्यावेळेस त्यांचं शस्त्र होतं धनुष्यबाण. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण आले होते त्यावेळेस त्यांचं शस्त्र होतं सुदर्शन चक्र. मग आज ज्यावेळेस माझा सद्गुरू इथं आहे, ह्या धर्तीवर अवतरित आहे, त्यावेळेस ह्या सद्गुरूचं शस्त्र काय? तर प्रेम.
म्हणतात ना, प्रेम की भाषा सर्वोत्तम भाषा. मग आज सद्गुरू या प्रेमानं प्रत्येकाचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न नक्कीच करतायत. का तर रावणही मीच, रामही मीच, कंसही मीच, श्रीकृष्णही मीच. फक्त गरज आहे विचार परिवर्तनाची. कशासाठी होतं हे सगळं? एके ठिकाणी गीतकार म्हणतो की मोहमायेच्या बाजारी तू दुःख विकत घेतले, सौख्याचा संदेश देऊनी तरी न मन चेतले, कवटाळूनी तू मोहमाया रोज रडे ठसठसा, दोन घडीचा खेळ हा सारा नाही तुझा भरवसा, मानसा मानसा मानसा. फक्त आणि फक्त मोहमाया आडवी येते हो. रावणाचंही तेच झालं आणि कंसाचंही तेच झालं. मग आज आपल्यामध्ये जे अवगुण आहेत, ज्या वाईट प्रवृत्ती आहेत, त्या कशासाठी आहेत? थोडं विचार करून बघूयात, थोडा विचार करून बघूयात कशासाठी आहेत. कुठं ना कुठं तीच मोहमाया आमच्या सुद्धा आडवी येते. मग आपण इतिहासात ऐकतो, वाचतो, आपण टीव्हीला सुद्धा बघतो, तरी सुद्धा माझ्यामध्ये सुधारणा अजूनही नाही का? सांगणारे कमी आहेत का? भरपूर आहेत. आपल्याला सगळ्यांना माहित आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. सगळ्यांना माहित आहे, तरी सुद्धा गरज कशाची आहे हो? कुणीतरी अवतार घेऊन एखाद्या अधर्मीचा नाश करावा किंवा माझ्यातलं काहीतरी, गरज त्याची नाही हो. गरज आहे फक्त ऐकण्याची. ते लोक समोरून सांगतायत ना, आता आम्ही फक्त निरंकारी मिशन मध्ये जातो, आमचा सद्गुरू आम्हाला हे सांगतो, मग आम्ही ते ऐकतो, असं म्हणण्यापेक्षा प्रत्येक जण कुठली ना कुठली भक्ती करतोय, प्रत्येक जण कुठं ना कुठं तरी जातोय. मग तिथे गेल्यानंतर त्यांना काही वाईट सांगतायत का? प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सगळे चांगलंच सांगतायत, पण गरज आहे ते ऐकण्याची. मी नुसतं कानानं ऐकतोय, ते आचरणात आणत नाही. आणि गरज आहे ते आचरणात आणण्याची, ऐकण्याची. अहो, दुर्योधन ज्यावेळेस वाईट कृत्य करत होता त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नाही का? केला, भरपूर प्रयत्न केला, पण ऐकलं मात्र नाही. आणि त्या न ऐकण्यामुळेच कुठंतरी हे सगळं घडतं नाही का? अहो, ज्यावेळेस रावणानं माता सीतेचं हरण केलं होतं त्यावेळेस श्रीराम प्रभूंनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नाही का? केला, पण ऐकलं मात्र नाही. सांगते एवढंच जास्ती की गरज आहे ऐकण्याची. मला सगळेजण चांगलं सांगतायत हो, सगळेजण सांगतायत, फक्त सद्गुरूच नाही, समाजामध्ये सुद्धा मला चांगलं सांगणारे बरेच भेटतायत. मग ते स्वतः करत असतील अगर नसतील याच्याकडे जास्ती वळणार नाही, पण मला चांगलं सांगणारे बरेच भेटतायत, मला कळतं सुद्धा की हे चांगलं आहे, तरी सुद्धा मी ऐकत नाही.
आणि कुठंतरी अधर्म त्यामुळेच वाढतोय. मी ऐकत नाही, गरज आहे मला ऐकण्याची. मी मला जर कोणी एखाद्यानं चांगलं सांगितलं तर मी लगेच म्हणते, स्वतः चांगलं वागत नाही दुसऱ्याला उपदेश करतोय, तो काय करतोय आपल्याला घेणं देणं नाही, पण आपल्यासाठी त्यानं चार गोष्टी चांगल्या सांगितल्या तर आपण तर करून बघूयात. नाहीतरी त्यानं सांगितल्या म्हणून नाही, मला कळतंय ना चांगलं काय वाईट काय, लहान लेकराला कळतं, अहो कुत्र्याला कळतं, कुत्र्याला. अहो कुत्र्याला मालकानं जर भाकरी टाकली ना खायला तर ते कुत्रं तिथं शेपूट हलवत हलवत भाकरी खातं. आणि कुत्र्यानं तीच भाकरी टोपल्यातून चोरून ओढून नेलेली असते ना, तेव्हा तू एक दोन गल्ल्या पलीकडे जाऊन खातं, तर त्याला सुद्धा चांगल्या आणि वाईटातला फरक कळतो. मग मला नाही का कळत? कळतं, मला सुद्धा कळतं, पण वळत नाही. मग गरज आहे ते वळविण्याचीच. एके ठिकाणी स्वामी विवेकानंद सुद्धा सांगतात की समाज हा कुत्र्याच्या वाकड्या शेपटीसारखा आहे म्हणतात. मी सांगून ते सरळ होणार नाही. म्हणजे कुत्र्याची वाकडी शेपटी किती दिवस जरी पायपात घालून ठेवली, हात वर येतोय, कुत्र्याची वाकडी शेपटी किती जरी पायपात घालून ठेवली तरी सुद्धा ज्यावेळेस पायपातून बाहेर काढली तेव्हा ती वाकडी ती वाकडीच राहणार. अगदी तसंच आहे, समाजाला आपण कितीही सांगण्याचा प्रयत्न केला, कितीही सांगण्याचा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी समाज ऐकणार नाही. पण नक्कीच कुठंतरी माझी वाकडी झालेली शेपटी तरी सरळ होणार आहे. इथं शहंशाहजी सुद्धा म्हणतायत की वचन गुरुचे आहे ईश्वर पुन्हा पुन्हा अवतार म्हणे. एकदा सांगितल्यानं नाही बरं का कळत लोकांना. एके ठिकाणी संत तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात की तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती. मग कुणाची संगती जळो म्हणत असतील हो? ऐसे कैसे झाले बंधू कर्म करोणी म्हणती साधू अंगा लावून या राख डोळे झाकुनी करीती पाप दावनी वैराग्याची कळा भोगी विषयाचा सोहळा. अशा लोकांची संगत जळो म्हणतायत संत. अहो रावण ज्याला की त्याची बहीण पुतना हिने भडकवलं आणि त्यानं सीतामातेचं हरण केलं. अहो दुर्योधन ह्याला मामा शकुनीनं भडकवलं म्हणून एवढं महाभारत झालं. अहो माता कैकेयी वाईट नव्हती पण मंथरेनं मात्र तिला एवढं भरवलं की रामायण घडलं. तर तिला सांगायचं एवढंच की ऐकायचं कुणाचं हे सुद्धा कळायला पाहिजे. आणि राहिला विषय ह्या कलियुगामध्ये अधर्माचा नाश करण्यासाठी कोण येणार? या अधर्माचा नाश सद्गुरू त्यांच्या विचारातून करत असतात. सद्गुरू सांगतायत एक, तर शहंशाहजींनी सांगितलं की वचन गुरुचे आहे ईश्वर पुन्हा पुन्हा अवतार म्हणे. मग आपल्याला फक्त सद्गुरूचं वचन मानायचे.
आणि कुठं ना कुठं माझ्यातला अधर्म कमी करायचा. दुसऱ्याच्यातला अधर्म बघत बसण्यापेक्षा माझ्यामध्ये काय वाईट गुण आहेत, मी काय अधर्मी कृत्य माझ्याकडून तर होत नाही ना, ह्याचा विचार प्रत्येकानं करायचा. का तर समाज अधर्मी आहे म्हणण्यापेक्षा या समाजाचा एक घटक मी आहे, जिथून समाजाची सुरुवात होते. मग सुधरावं अगोदर मलाही लागेल. का तर मी निरंकारी आहे म्हणजे मी अधर्मी नाही असं तर नाही होऊ शकत. का तर माणूस चुकीचा पुतळा आहे, प्रत्येक ठिकाणी चुका होणार आहेत. मग मला सुद्धा सुधारायची गरज आहे. मला सुद्धा म्हणण्यापेक्षा मला सुधरायची गरज आहे. का तर ज्यावेळेस मी सुधरेल ना त्यावेळेस माझा समाज सुधरायला वेळ लागणार नाही. त्यामुळं गरज आहे मला माझ्या सद्गुरूची वचनं ऐकायची, या सद्गुरूनं दिलेलं ब्रह्मज्ञान मला इतरांपर्यंत नेऊन पोहोचवण्याची. का तर जे आपण अशी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन, असं संतांनी सांगितले. मग ह्या सत्याचा संदेश मला प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा आहे आणि ह्या सद्गुरूचं कार्य याच्यामध्ये मलाही कुठेतरी खारीचा वाटा घ्यायचा आहे, सहभाग घ्यायचा आहे याच्यामध्ये. असं सत्संगजी दासीकडून जरी काही चुकत असेल तरी दासीला उदार अंतःकरणाने क्षमा करा. दासीचा हात वर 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 येतच होता, पण दासीनं आज त्याला बांधून ठेवल्यासारखा व्हिडिओ करताना वर यायला की असा खाली दाबून दाबून ठेवत होती. असो बघा, दासी जे वारंवार सांगत असते की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, ते दासीच्या स्वार्थासाठी नाही सांगत. का तर ज्यावेळेस तुम्ही कमेंट करता, व्हिडिओला लाईक करता, त्यावेळेस यूट्यूब त्या व्हिडिओचे इम्प्रेशन जास्त पाठवतं, म्हणजे जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ जातात. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक करत जा, कमेंटही करत जा आणि आपल्या इतर सत्संगी बांधवाशी शेअरही करत जा. प्रेमाने बोला, धन्यरंकार.